ह्या श्लोक जर दिवसातून 3 वेळा म्हणला तर मरताना यातना होत नाहीत. अनायासेन मरण, देवा मरण दे, पण कसं दे, उठा उठी दे. विना दैनेन जीवन, गरिबी देऊ नको. देहांते तव सानिध्यं देहि मे परमेश्वर. अनायासेन मरणम विना दैन्येन जीवनम देहांते तव सानिध्यं देहि मे परमेश्वर. अनायासानं मरण द्या, एवढीच अपेक्षा आहे. हो, इतना तो करना स्वामी जब प्राण तन से निकले, गोविंद नाम लेके तब प्राण तन से निकले. अपेक्षा है. श्री गंगा जी का तट हो, यमुना का बंसीवट हो, मेरा सावळा निकट हो, जब प्राण तन से निकले. दुसरी अपेक्षा काय? जब कंठ प्राण आए, कोई रोग ना सताए, यम दर्श ना दिखाए, जब प्राण तन से निकले. अपेक्षा है. उस वक्त जल्दी आना, नहीं श्याम भूल जाना, राधे को साथ लाना, जब प्राण तन से निकले. अपेक्षा. एक भक्त की है अर्जी, खुद गर्ज की है गर्जी, आगे तुम्हारी मर्जी, नहीं श्याम भूल जाना. पण असे मरणाची अलीकडे मज मिळून गेली पुढे, ते मरणी अनेकीकडे केवी जाती. ज्ञानोबराची ओवी. प्राण जाताना एवढीच अपेक्षा आहे. हेची दान देगा देवा, हेची दान देगा देवा, आ
हेची दान देगा देवा, हेची दान देगा देवा.
देवा. अण्णाचं काम असं होतं, एखादा राग काढला ते लवकर सापडायचा नाही. पेटी वाजविताना शिकलेले नव्हते, ऐकून पेटी वाजवायची. आणि एखाद्या आता रागातून ह्याच्यातून भटियारातून जयंतात गेलं, जयंतातून गेलं की मग असे माझ्याकडे बघायचे आणि असं स्वर धरून ठेवायचे. म्हणजे आता सापडत नाही, तिकडे इंदपाडीकून गेले, आता इकून चला आपण. <laughs> पण स्वर सोडायचा नाही, कायम असं धरून ठेवायचं आणि म्हणायचं तुम्ही भागवतात बसले की जरा फजिती करायला हो. म्हणजे कशाची अण्णा फजिती, एक राग गाता गाता लगेच दुसरा काढता म्हणायचं, मग माझी जरा बेजारी व्हायली असं म्हणायचं. पण फार आवड आणि असा स्वर टिकून ठेवायचा, ऐकायचा आणि पुन्हा त्या स्वरावर अजून यायचं. महाराज असा मनुष्य होणे नाही. पण भजन इतकं प्रिय होतं अण्णाला, हे भजनानंदी जी कोण पदवी दिली आहे ती योग्य आहे बघा महाराज. इतका आनंद व्हायचा अण्णाला भजनाचा की अण्णासारखा मनुष्य. लक्ष्मण तात्या तळेगावकर गेले आता 5-7 दिवस झाले लक्ष्मण तात्याला जाऊन. काय लक्ष्मण तात्याला भजनाचा आनंद वाटायचा, काकाला आनंद वाटायचा, मदनरावला आनंद वाटायचा भजनाचा, उत्तमवाला आनंद वाटायचा. हो, माऊली लटपटे मग खुश व्हायचे महाराज. एखादा राग गायला की मांडी पडून असं वाटतं म्हणजे वाजवतच भेटावं. किती भजनाचे प्रेमी माणसं होते. अण्णासुद्धा तसेच होते. अण्णाला फार भजनाबद्दल प्रेम होतं. खूप भजन केलं महाराज, खूप भजन केलं अण्णांच्या. कोरोनाचा काळ पडला होता, मोटरसायकलवर यायचे झोल्यापर्यंत आणि रात्र 2-2 3-3 तास भगीरथदादाच्या शेतात भजन केलं आम्ही अण्णांनी. काळं रान, वरून चंद्राचा प्रकाश आणि मध्ये पेटी लावून भजन केलं. बळीच्या शेतात केलं, सारडगावच्या माळावर भजन केलं. ह्या काळामध्ये फार भजनानंदी प्रेमी माणसं होते. पण त्यांचा अत्यंत प्रिय भजन म्हणजे भजनच हा त्यांचा विषय होता. म्हणून हेची दान देगा देवा, हेची दान देगा देवा, आ
हेची दान देगा देवा, हेची दान देगा देवा.
देवा तुझा विसरण आम्हाला हे द्या. भगवंताने आशीर्वचन दिलं, भगवान निघून गेले, पांडवांचा विजय झाला. भीष्माचार्यांनी 6 महिन्याला प्राणत्याग केला. आता पांडवांच्या वंशामध्ये अभिमन्यू, द्रौपदीचे 5 पुत्र मारले होते अश्वत्थाम्यानं. अभिमन्यूची पत्नी उत्तरा गरोदर होती. वाऱ्यासारखी बातमी कळाली, अंगठ्या एवढं रूप धारण केलं भगवान परमात्म्याने. अश्वत्थाम्यानं गर्भ मारून टाकला. त्याला वाचवण्यासाठी भगवंतानं अंगठ्या एवढं रूप धारण केलं आणि परीक्षितीला गर्भामध्ये वाचवलं. 9 महिने 9 दिवस झाले आणि उत्तरेच्या पोटाला परीक्षिती महाराजांचा जन्म झाला. पुत्र अत्यंत सात्विक होता, नीतिवान होता. 8 वर्षाचा परीक्षिती झाला. धर्मराजानं आपला मुकुट काढला आणि परीक्षिती राजाला दिला.
आणि पांडव स्वर्गाला निघून गेले. परीक्षितीचं राज्य अत्यंत पवित्र होतं, पावन होतं, रामासारखं राज्य होतं, कोणाला दुःख नाही, दारिद्र्य नाही, काही नाही. पण काय दुर्बुद्धी सुचली एके दिवशी, एका पेटीमध्ये जरासंधाचा मुकुट डोक्यावर घातला. परीक्षिती महाराज परिक्रमेला प्रदक्षिणेला निघाले आणि प्रदक्षिणेला जात असताना प्रकार असा घडला की प्रदक्षिणेला जाताना रस्त्यामध्ये कलीची भेट झाली, त्याला जागा दिल्या आणि जिथं चोरीचं सुवर्ण आहे तिथं डोक्यावरच मुकुट असल्यामुळं कलीने प्रवेश केला. महाराज शिकारीसाठी गेले, देवाने लीला केल्या, जंगलातल्या सगळ्या नद्या वगैरे आटवल्या आणि शमीक ऋषींच्या आश्रमात राजांनी जाऊन शमीक ऋषींचा अपमान केला. मेलेला साप त्यांच्या गळ्यात अडकवला. त्यांना 5 पुत्र होते, त्याच्या शृंगी नावाचा पुत्र आला आणि त्या शृंगीने राजाला शाप दिला, आजपासून 7व्या दिवशी तू तक्षक चावून मरशील म्हणले. राजाला ही वार्ता कळाली. काही क्षणामध्ये आपल्या घरादाराचा त्याग राजानं केला आणि गंगेच्या काठावर राजा येऊन बसला. 7 दिवसामध्ये माझा उद्धार कशानं होईल याची वाट पाहू लागला. पण पूर्वपुण्य असल्यामुळं शुकदेव धावून आले आणि राजाला शुकदेवाचं दर्शन झालं. इथं प्रथम स्कंद संपला. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल
हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम भगवान की जय, महाराज की जय, महाराज की जय.
तुकाराम पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर जगद्गुरु तुकाराम महाराज की, सद्गुरु मोतीराम महाराज की जय. इथं प्रथम स्कंदाची सांगता होते. आजचा हा काही भाव आपण उद्याला पाहूया. पण उद्या आता 4:30 वाजले, 4 वाजून 20 मिनिट झालेले आहेत. आता थोडा वेळ भगवत स्मरण, नामचिंतन. उद्या थोडासा कथेच्या वेळेमध्ये बदल आहे. कथा ठरतानाच मी ओमशेटला सांगितलं होतं की हळमला उद्या काल्याचं कीर्तन असतं, उद्या उत्सव असतो मोठा. 22 खूप दिवसापासून काल्याचं कीर्तन असल्यामुळं उद्याची वेळ सकाळची ठेवायची का संध्याकाळची? म्हणजे 6 ते 8 ठेवायची का 10 ते 12 ठेवायची? हा, 10 ते 12 ठेवायची का? बरं, 11 ते 1 करू. हो, 11 ते 1, 11 वाजता करू उद्या. 11 ते 1 करू, म्हणजे 10:30ला सुरू करू, 1 वाजेपर्यंत होईल. म्हणजे बाया पोरांचं येणं होईल का सकाळी 10:30ला? येणं होतं, ऐकायला येणं होतं. आता जसं जेवायला यायला तशा या ना 10:30ला. हां हां, उद्या सकाळी 10:30 वाजता कथा सुरू होईल, 10:30 ते 1 वाजेपर्यंत. उद्या कथेचा वेळ 10:30ला. पारायण कितला सुटतं सुरेश महाराज? हा, 11ला. बरं, 10:30, 11 ते 1 होईल उद्या. उद्याच्या कथेचा वेळ 11 ते 1 होईल. याचा सर्व भाविकांनी लाभ घ्यावा.
हो, गाथा भजन कथा झाल्यावर करायचं, जमते. उद्या सकाळी 11 वाजता कथा, 10:30 10:45ला सुरू करू आणि 1ला आरती करू. म्हणजे तिकडच्या वेळी 1:30 वाजता सुरू होतं कीर्तन तिकडे. असो, उद्या 11 10:30 वाजताच या मंडपात, 10:30 ते 1 असा कथेचा वेळ उद्या आहे. आज इथंच थांबूया. आजची कथा अण्णांच्या चरणी समर्पित करून, आईसाहेबांच्या बाईंच्या चरणी समर्पित करून, तुम्हा श्रोत्यांना दंडवत घालून इथं विराम घेऊया. उद्या ठीक 10:30 वाजता पुनश्च या ज्ञान मंडपामध्ये भेटूया. गुरुदेव तुम्हारी जय जय हो, गिरिनारी तुम्हारी जय जय हो.
गुरुदेव तुम्हारी
जय जय हो, गिरिनारी तुम्हारी
जय जय हो.
अलग्यारी तुम्हारी जय जय हो.
अलग्यारी तुम्हारी जय जय हो.
अधिकारी तुम्हारी जय जय हो.
अधिकारी तुम्हारी जय जय हो.
प्रभु प्यारी तुम्हारी जय जय हो.
प्रभु प्यारे तुम्हारी जय जय हो.
गुरुदेव तुम्हारी जय जय हो, गिरिनारी तुम्हारी जय जय हो.
गुरुदेव तुम्हारी जय जय हो,
गिरिनारी तुम्हारी जय जय हो. पुंडलिक वरदा श्री ज्ञानदेव नमः पार्वती पते शिव हर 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 महादेव.
विठ्ठल.
गोपाल कृष्ण भगवान कृष्ण कन्हैया लाल की जय. चला आरतीवाले चला. चला आरतीवाली मंडळी चला. हा हा, उद्या सूचना अशी, उद्या सकाळी 11 ते 1 हे होईल भागवत, आणि दुपारी अंगद महाराज 2 ते 4 वाजेपर्यंत कथा झाल्या झाल्या. हो, मग गाथ्यावरचं भजन करा मध्ये तासभर, आणि पुन्हा अंगद महाराज सांगतील 2 वाजता, 2 ते 4 उद्या अंगद महाराजांचं हे होईल. भागवतच सांगतील ते पण, भागवताचाच विषय बरं का, हे भागवतच. महाराज मी सकाळी थोडंसं सांगेल आणि महाराज पुन्हा भागवतच सांगतील उद्या, भागवत होईल उद्या. आणि आरती 4 वाजता करायची पुन्हा 2 ते 4 असा उद्या. म्हणजे कथा उद्या 2 सत्रात कथाच होईल, पण वक्ते 2 राहतील उद्या बरं का. म्हणजे तुमचं भाग्य, तुम्हाला दिवसभर ऐकायला मिळेल उद्या. पण आज इथंच चला आरतीवाले उठा.
येतेत रे. शुभं भवन्तु. जय हो जय श्री भागवता,
आरती करू तुझ भगवंता. श्री शुकमुनीने परम भक्तीने नाना परीने गायले जारी चरिता, आरती करू तुझ भगवंता. जय हो जय श्री भागवता, आरती करू तुझ भगवंता. वेद तरुचे मधुर फळ, स्वादुरसे जे सोज्वळ, आत्मा राम मुनी सकळ, सेवुनी झाले जन सुफळ. पर्वणी आली अवनी ही अगहरिणी, भवजल तरणी ती पतिता, आरती करू तुझ भगवंता. जय हो जय श्री भागवता, आरती करू तुझ. येथे व्यासांची
वाणी, सार्थक हरी गुण गावोनी,
शास्त्र पुराणे मुकुटमणी,
परम प्रेमामृत जननी,
सहज सेविता भाविक भक्ता, उदार दाता, मोक्ष तत्वता देहाता, आरती करू तुझ भगवंता. जय हो जय श्री भागवता, करू तुझ भगवंता. गमते जनु मानस तीर्थ, द्वादश सोपाने निर्मल भक्ती जले भरित, विहरे हरिहंस चित. रसपीता.